शिवराय शेतकरी बांधवांनो, ट्रॅक्टरसाठी आता शासनाच्या माध्यमातून मोठी वाढ करण्यात आली आहे. याच्या अनुदानामध्ये पहिले एक लाख पंचवीस हजार एवढं अनुदान होतं, तर आता डायरेक्ट पाच लाखापर्यंत अनुदान करण्यात आलं. आता याच्यामध्ये याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची माहिती आपण सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्याच्या नंतर dbt farmer असे नाव टाकून तुम्हाला सर्च करायचे आहे. असं नाव टाकल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता अप्लिकंट लॉग इन here असा पहिला पर्याय दिसेल तुम्हाला, यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती विचारली जाईल की तुम्हाला लॉग इन कशावर करायचं आहे. याच्या ठिकाणी तुम्हाला तुमचा I D password तुमच्याकडे माहिती असणं गरजेचं आहे. हा I D password तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचा आहे. हा I D password टाकल्याच्या नंतर परत खाली तुम्हाला जो काही कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड तुम्हाला संपूर्ण बराबर टाकायचा आहे. आणि हा कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला लॉग इन करा असा पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावर क्लिक करसाल तुमच्यासमोर तुमची जी काही लॉग इन तुमचा डेटा आहे तो ओपन होईल. याच्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये क्रियाच्या खाली अर्ज करा असा पर्याय दिसेल, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल कृषी यांत्रिकीकरण, त्याच्यानंतर तुषार अशा बऱ्याच साऱ्या योजना यामध्ये दिलेल्या आहेत. याच्यापैकी तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण याच्यासमोर बाबी निवडा असा पर्याय दिलेला आहे, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत तुम्ही यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण असा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये मुख्य घटक निवडायचा आहे, कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्याच्यानंतर तुम्हाला तपशील निवडला जाईल, याच्यामध्ये निवडायचं आहे तुम्हाला ट्रॅक्टर. याच्यानंतर तुम्हाला व्हील ड्राईव्ह प्रकार निवडायचा आहे, याच्यामध्ये टू डब्ल्यू डी व फोर डब्ल्यू डी याच्यापैकी तुम्ही कोणता पण निवडू शकता. त्यानंतर एच पीची जी काही श्रेणी आहे तुम्हाला ट्रॅक्टर छोटं पाहिजे की मोठं पाहिजे हे निवडायचं आहे. हे निवडल्याच्या नंतर खाली तुम्हाला मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र या डब्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे व जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर परत तुम्हाला नो असा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल अर्ज सादर करा, तर या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ओके करून समोर जायचं आहे व पहा यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल की प्राधान्य कोणत्याला केले जातं, यापैकी ट्रॅक्टरला पहिलं प्राधान्य द्यावं, बाकीच्याला एक दोन तीन असं निवडा. असं निवडल्याच्या नंतर खाली या बटनवरती तुम्हाला परत डब्यावरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल की आपला घटक यशस्वीरित्या अर्ज केला गेला आहे, म्हणजे ट्रॅक्टरसाठी तुमचा अर्ज यशस्वीरित्या झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.